जय भीम. आणि एवढं एक पान वाचून आपण संविधान पदयात्रा चालू करूयात. बराच वेळ झालाय, बराच ऊन आहे, अं, पण सर्वांचे आभार मानतो मी पहिल्यांदा की तुम्ही सगळे अं, तरुण, ज्येष्ठ अं, आणि अं, स- सर्व कार्यकर्ते उपस्थित झाले, चळवळीचे असतील, इतर पक्षाचे असतील, अं, त्यांचे आभार का मानतो, कारण हा काय कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही, हा एक संविधानिक कार्यक्रम आहे. आणि हे भारतीय संविधान हे भारतामधील अ, प्रत्येक जीव, सजीव आणि अ, पृथ्वीवरती जे पण गोष्टी आहेत आपल्या भा- भारतामध्ये अ, त्यांच्यावरती लागू होतं. कारण एका अ, जंगलासाठी पण कायदा आहे आणि जंगला जंगलामधील प्राण्यांसाठी पण आहे आणि जंगलामधील जे आदिवासी लोक असतील त्यांच्यासाठी पण आहे. जसं की अ, प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक गोष्टीसाठी, पर्यावरणासाठी हा काय कायदा संविधानाने आणलेला आहे, महिलांसाठी आणलेला आहे. तसंच एक संविधान प्रेमी अ, समिती आहे, त्यांचं एक पॅम्पलेट आहे, मी ते तुम्हाला वाचून दाखवतो. कारण अ, मी काय म्हणजे भाषण वगैरे करणार नाही, पण याच्यामध्ये महत्वाचे मुद्दे आहे म्हणून म्हटलं की हे अ, वाचावं. भारताचे संविधान हा केवळ एक ग्रंथ नाही, आपल्या देशाच्या भविष्यासाठी हे आपले सामूहिक स्वप्न आहे. म्हणजे जे अ, क्रांतिकारी असतील अ, आपल्या देशामध्ये महात्मा गांधीजी असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अ, ज्यांनी पण संविधानाचं स्वप्न बघितलं, स्वतंत्र भारताचं स्वप्न बघितलं, हे स्वप्न अ, त्यांनी खूप मेहनतीने आपल्या इथपर्यंत पोहोचवलं. पंच्याहत्तर वर्ष आपल्याला काही अडचण नव्हती झाली, पण या काळामध्ये खूप अडचणी होत होत्या. तर मी वाचून दाखवतो तुम्हाला. संविधानातील लोकशाही ही समानतेमुळे भारताची एक एकता आणि लोकांमध्ये बंधुभाव आहे. आम्ही स्वतःला भारतीय म्हणवतो, पण फक्त एवढंच आम्ही ओळखत नाही. आपला समाज वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या संस्कृती, वेगवेगळे पोशाख, वेगवेगळे धर्म आणि वेगवेगळे राहणीमान असलेल्या चार हजारहून अधिक समुदायांनी बनलेला आहे. आपण भारतीय आहोत तर आपण हिंदू, मुस्लिम, आदिवासी, शीख, ख्रिश्चन, पारसी अ, पण आहोत, कानडी, तमिळ, ओडियाई, मराठी किंवा नागा पण आहोत. लोकशाही असण्याचा अर्थ हा की आपल्यापैकी कोणीही दुसऱ्यापेक्षा लहान किंवा मोठा नाही, प्रत्येकाला सारखाच मान आहे आणि भारतात सर्वांचाही वाटा समान आहे. म्हणून इतकी विविधता असूनही भारत एक संघ आहे. कायद्यासमोर समानता आणली संविधानाने. जात, धर्म, लिंग, पंथ, आर्थिक परिस्थिती मुळे कोणासोबतही भेदभाव होणार नाही हा काय कायदा या देशात पहिल्यांदा आणला तो संविधानाने. म्हणजे आपण समजा चौकीमध्ये कुठे तक्रार करायला गेलो तर तो चौकीमधले अधिकारी हे पाहणार नाही की तो पैसेवाला आहे का गरीब आहे, त्याची तक्रार घेतली जाते. हा कायदा संविधानाने आपल्या देशामध्ये आणलेला आहे. संविधानाने सामाजिक न्याय आणला आहे. महिला, शोषित जाती, समाजातील इतर घटना, द्वितीय श्रेणीचे नागरिक बनवणारा सामाजिक भेदभाव आपल्या देशात शतकानुशतके चालत आलेला आहे. हा भेदभाव नष्ट करून सर्वांना न्याय देण्याचा मार्ग संविधानाने उ- उघडला आहे. संविधानाने देशाच्या विकासाची दिशा दाखवली आहे. संविधान सरकारला निर्देशित करते की आर्थिक विषमता कमी होईल अशा प्रकारे ते चालवला गेला पाहिजे आणि सर्व लोकांना अगदी शेवटच्या माणसापर्यंत सक्षम विकसित करण्याची सुवर्ण संधी मिळेल. हा संविधानाने कायदा आणला होता की बाबा संविधानाने देशाच्या विकासाची दिशा दाखवलेली आहे, म्हणजे आर्थिक विषमता कमी होईल. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की आर्थिक विषमता देशातील सत्तर ऐंशी टक्के धन हे दोन टक्के पैसे आर्थिक मजबूत लोकांकडे आहे आणि बाकी दोन टक्के लोकांकडे आहे अठ्ठ्याण्णव टक्के धन, म्हणजे नव्वद टक्के धन त्यांच्याकडे आहे. ती आर्थिक खूप मोठी विषमता आणि खूप मोठी फळी निर्माण झाली. पण संविधानाने असा अधिकार दिला होता की बाबा ही विषमता कमी झाली पाहिजे. देशाचे राज्यकर्ते निवडून देण्याचा अधिकार आपल्याला मिळाला तो संविधानामुळे. अमेरिका आणि युरोप अनेक देशा अनेक पुढारलेल्या देशांमध्ये महिलांना, गरिबांना आणि शोषितांना मत मताधिकार मिळवण्यासाठी शंभर वर्ष संघर्ष करावा लागला. म्हणजे महिलांना, शोषितांना, गरीब लोकांना अमेरिका सारख्या देशामध्ये पण अधिकार नव्हता. पण आपले जेव्हा संविधान निर्मिती झाली, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्यावेळेसच महिलांना, शोषितांना, गरिबांना मतदानाचा अधिकार मिळाला होता. प्रत्येक मताला समान किंमत संविधानाने दिली आहे. म्हणजे ज्येष्ठ असू दे, पुरुष असू दे, स्त्री असू दे, महिला असू दे, अपंग असू दे, प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे आणि तुमच्या मताला एक.